नमस्कार, हे आहे Title news network आणि आपण पाहत आहात महिलांवरील अत्याचाराला लगाम लावण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडवर. पीडित महिलांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात आता संपर्क अधिकारी. महिलावरील अत्याचाराची प्रकरणे तडीस नेणार. पीडितांच्या प्रकरणाचा तपास जलद गतीने. पीडितांच्या न्यायासाठी समन्वय अधिकारी. आता पुन्हा बदलापूर नाहीच. महायुती सरकार महिलांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध सरकार. पहा Title news network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतला आहे. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात, मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते. त्यामुळे या गुन्ह्यांच्या दोषसिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे.